आता आम्ही चाललेलो आहोत राजाराम मंडळाच्या दर्शन घ्यायला. चला जाऊया. तर गाईस तुम्ही बघू शकता इथे किती छान अमृतसरचा गोल्डन टेम्पल बनवलेला आहे, किती सुंदर दिसतोय हा. आता आम्ही राजाराम मंडळाच्या आतमध्ये चाललेलो आहोत. फास्टली फास्टली
पुढील दोन मिनिटात विनंती आहे.
पुणे वरती जाऊन लगेच तुम्हाला सांगतो की डेकोरेशन काय आहे.
सगळे एंट्री बंद करा लवकर लवकर. सगळ्या एंट्री बंद करा, एक्झिट एक्झिट करून घ्या पटापट. वरचे सगळे एक्झिट करून टाका पटापट. ओ ताई चला. ओ
करायला लागले गाईस.
पोलीस प्रशासन, मंडळ कार्यकर्ते व
तर गाईज आता आमची एंट्री झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
सहकार्य करावं ही नम्र विनंती. दर्शन दर्शन तुम्हाला पुढील दहा मिनिटानंतर खालच्या चौकात मिळणार आहे. चौकात या. या नागरिकांनी माझ्या मी हात दाखवले बघा, इथला खाल्ला खाल्ला सरळ जावा आणि राईट घेऊन राईटला समोरच्या चौकात या. पाच मिनिटात दर्शन होईल. मी शब्द देतो, पाच मिनिटात तुमचं सगळ्यांचं दर्शन होईल. इथलं खाल्लं या, इथं थांबले तर एक तास तुमचं दर्शन होणार नाही.
तर गाईज आता आम्ही गणपतीच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि किती वेगळी मूर्ती आहे.
सगळ्यांनी हो, गली आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं कॉन्वॉय आलेला आहे. चला, गर्दी रिकामी सगळे बाहेर काढा.
तर गाईज आमचं दर्शन झालेलं आहे आणि इथे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत दर्शनाला.
हो चला, इथली गर्दी रिकामी करा. हॅलो. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
तर बघू शकता गाईज इथे फडणवीस साहेबांची एंट्री झालेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आपलं छत्रपती राजाराम मंडळाच्या गणपती बाप्पाच्या गाभाऱ्यामध्ये सहर्ष सहर्ष स्वागत.
आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ आपलंही सहर्ष स्वागत. आदरणीय गायत्रीताई कडचे, बापूदादा मानकर,
वांगी सिंदुराचे कंठी मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ शृंग वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमात्रावंबाई सदना, संकटे वावे निर्वाणी रंगावे सकल वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव. गणपती बाप्पा.
आदरणीय फडणवीस साहेब यांच्या हस्ते गणपती बाप्पांची आरती संपन्न झाली. मंडळाच्या वतीने त्यांना बाप्पाचा प्रसाद देण्यात येत आहे. आपण जी प्रतिकृती बघत आहात त्या प्रतिकृतीची प्रतिकृती आदरणीय साहेबांना भेट देण्यात येत आहे. साहेबांनी ती प्रेमपूर्वक स्वीकारावी मंडळाच्या वतीने अशी त्यांना नम्र विनंती.
छत्रपती राजाराम मंडळाच्या वतीनं अतिशय सुंदर असा सुवर्ण मंदिराचा देखावा गणेशोत्सवाच्या निमित्तानं तयार करण्यात आला आहे.
ते कडे त्यांना त्यांना वहिनींना म्हणलो कडेने या, कडेने इकडे थांबा, कडेने बाहेर पडले. गेली होय.
खरं म्हणजे प्रत्यक्ष सुवर्ण मंदिरामध्ये आपण आलो अशा प्रकारचा भास व्हावा.
गेलो उद्या, उद्या आता नाही, आजच झालेला, आज रात्री परत झालो आपण.
तर गाईज, देवेंद्र फडणवीस साहेबांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि ते आता इथनं जात आहेत आणि आपण पण आता इथनं जाऊया, कारण की आपल्याला पण जायचंय दुसऱ्या गणपतीकडे.
अतिशय नम्रपणे तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही इथनं सरळ या.
तर गाईज, मी रस्त्यावरनं जाताना मला श्री स्वामी समर्थांची खूप सुंदर अशी मूर्ती बघायला भेटलेली आहे. वा वा, तर सेम टू सेम lalbag cha Raja सारखा दिसतोय.
नारायण नारायण. किती युगांनी या पृथ्वीतलावर मी येतोय. नारायण नारायण. इथे सगळंच बदललेलं दिसतंय. पण मंडळी येणं भागच होतं मला, कारण
हर हर महादेव, हर हर महादेव. अरे मुनिवर, आपण इथे? प्रणाम स्वीकारा.
आयुष्यमान भव. नंदी, तू आणि इथे पृथ्वीतलावर?
तर गाईज, इथे शंकर आणि पार्वतीच्या लग्नाचा जिवंत देखावा सादर केलेला आहे.
माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलोय.
तू देखील?
म्हणजे
अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतूने इथे आलो आहे.
हा निव्वळ योगायोग म्हणायचा मुनिवर.
नक्कीच. मग चल तर आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया.
चला, हर हर महादेव, हर हर महादेव.
नारायण नारायण. ब्रह्मांड ही जीव
आधार झालं त्यांचं तांडव नृत्य. शिव कधी तांडव करीत तर कधी समाधीत लीन होत, पण पण त्यामुळे सृष्टीचे संचालन दोलायमान.
पोटी अवतार घेतला सतीचा.
सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास, महादेवांशी लग्न. परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना न मानणारा.
नारायण नारायण. पण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला बरं का. कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला. पण महादेवांना ठाऊक होतं हा संसार न टिकणारा आहे.
समाधिस्थ झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज हिमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवांना पुन्हा प्राप्त करण्यासाठी.
पार्वती, पार्वती कुठे आहेस तू? हे पहा, आपण हिला सगळीकडे शोधत आहोत आणि ही इथे पूजेत मग्न आहे.
पार्वती माता रोज येऊन महादेवाची पूजा करत होती.
पण महादेव समाधीमधून काही बाहेर येत नव्हते. नारायण नारायण. मग पार्वतीच्या साह्याला आला कामदेव. त्यांनी आपल्या मदन बाणाने शिवाची समाधी अवस्था भंग कर ठेवली.
पण शिवाने क्रुद्ध होऊन आपल्या तिसऱ्या नेत्राने कामदेवास भस्म केले.
पार्वतीकडे न पाहताच महादेव तिथून निघून जाऊ लागताच विचलित झालेली पार्वती त्यांना त्यांना साद घालते.
स्वामी, तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता?
मी वैरागी आहे पार्वती. तू सती रूपातून पार्वती रूपात आलीस, परंतु विकारयुक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल. पण हा मार्ग सोपा नाही, अत्यंत कठीण आहे. या मार्गात पावलोपावली तुला अडचणी येतील आणि त्या मीच तुझ्या वाटेत पेरीन.
मी कोणत्याही आव्हानाला सामोरी जाईन, पण पण तुम्हाला पतिरूपात प्राप्त करेनच.
पाहू, मी तुला केव्हाच ओळखलंय पार्वती. ही कठोर साधना केवळ तुझी नाही, माझी पण आहे. कारण तुला पत्नी रूपात स्वीकारण्यासाठी मीही तुझ्या इतकाच व्याकुळ आहे. पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे.
ओम नमः शिवाय. महादेवा, मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात, पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. त्यात तुमची मदत मी कशी घेऊ?
शिवलिंग तूच तयार करायचंयस ताई. मी केवळ त्यास हात लावेन म्हणजे ते पूर्ण होईल.
ठीक आहे.
पूर्ण कर. आणि हो, एक सांगायचंच राहील, तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे. तुझी साधना पूर्ण हो.
ऋषीवर,
पार्वती माता अग्नी, जल, वायू, आकाश, पृथ्वी या पंचतत्वांना अधीन करून घेते.
तिकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेवही अधीर झाले आहे. नारायण नारायण.
पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होतात.
स्वामी,
पार्वती, मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो.
ते सर्व ठीक आहे, पण जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही.
मग
मग काय, मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव माझ्या घरी यायलाच हवा.
असंही असतं?
असंच असतं. ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल.
ठीक आहे, मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई वडिलांकडे.
नारायण नारायण
मुनिवर, पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत.
म्हणून साजरी केली जाऊ लागली.
मुहूर्त ठरला, लग्नाची लगबग सुरू झाली.
हम तेरे भूल गए हम तो सारे जिंदगी के गम, भंग के देंगे भोले दर्शन साक्षात सामने, जैसे हनुमान जी को दिए श्री राम ने। भोले की भक्ति में मिलके सारे आज बोले, हर हर महादेव महाकाल बम बोले।
वाजत गाजत वरात निघाली लग्न मंडपाकडे.